मी इथे हे सगळं एक्स्ट्राचं सामान ठेवलं आहे, म्हणजे गेस्ट आले तर त्यांना इथे झोपायचं असलं बेड करून तर ते यातनंच काढून इथे यूज करता येईल. म्हणजे एक्स्ट्राच्या पिलोज, एक्स्ट्राचे ब्लँकेट्स हे सगळं मी इथे ठेवलं आहे.
हळूहळू हा.
बाबा.
मी काही झालं तरी नाही करणार.
बाबा, सॉरी.
मी काही झालं तरी नाही करणार. तू 10 सॉरी बोलायचं बोल, काय करायचं ते.
सॉरी. यावर्षी आईच्या फेवरेट ना नाही जाणार, बाबाच्या फेवरेट जागेत जाणार. सिरियस मध्ये पोचले हा.
Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आज ब्रेकफास्टसाठी मस्त अशी गरमागरम इडली आणि चटणी बनवली आहे आणि त्रिशाला टिफिनला आज इडली देणार आहे. तिने मला कालच सांगून ठेवलं होतं की मला टिफिनला इडली पाहिजे म्हणून. आणि आता ऑलमोस्ट 8 वाजायला आले आहे आणि त्रिशा आता स्कूलला जायला निघणार आहे. हॅलो, तर सकाळचं माझं ब्रेकफास्ट नंतरचं जे रोजचं आवरणं असतं ते सगळं आवरून झालं. आज थोडं एक्स्ट्राची कामं केली, डस्टिंग वगैरे, कारण भरपूर धूळ झाली होती, काम चालू होतं घरात, त्यामुळे मग डस्टिंग वगैरे केली आणि आंघोळ केली. हे सगळं आवरता करता मला दुपार झाली आणि मग लंच करून घेतलं. त्यानंतर आता त्रिशा आली आहे स्कूलमधून आणि आता आम्ही जाणार आहे नवीन जे आम्ही पूजा घर केलं आहे त्यासाठी थोडंफार सामान घ्यायचं आहे, तर ते आणायला आम्ही जाणार होतो. त्रिशाचं ॲक्च्युली कधीचं चालू होतं की फर्स्ट टाईम मला पूजा करू दे, मी करेल म्हणून. तर मग तिला म्हटलं ठीक आहे तू कर, बट आपण काही सामान नवीन घेऊन येऊया, म्हणजे आसन वगैरे बेसिक बेसिक ज्या गोष्टी लागणार होत्या त्या. सो ते आत्ता त्रिशा आणि मी घ्यायला जाणार आहे. आणि काही गोष्टी नवीन पूजा घरसाठी मी ऑनलाईन ऑर्डर केल्या आहेत, बट त्या अजून आल्या नाही. बट म्हटलं चला बेसिक जे आपल्याला लोकल स्टोअरमधून मिळतं ते आता घेऊन घेऊया. मग आता त्रिशा आणि मी चालली आहे. काय मग एक्सायटेड का नवीन पूजा घरात पूजा करायला? ठीक आहे, चला तर मग आता आम्ही निघतो. तर त्रिशा आणि मी पूजेचं जे काही सामान लागणार होतं ते घेऊन आलो, छोटं मोठं सामान होतं ते घेऊन आलो. तर आल्यावर मी देवाची सगळी भांडी, दिवा वगैरे, तांब्या लोटा जे काही होतं ते सगळं स्वच्छ धुवून ठेवलं. देवांना पण आंघोळ घालून ठेवली. आता त्रिशा पूजा करणार आहे. तिचं म्हणणं की नवीन घरात मला पूजा करू दे, म्हणजे रोज तर ती दिवा संध्याकाळचा तीच लावते, तिला आवड आहे.
आणि आता तिला असं झालंय की चला देवाला नवीन घर झालंय तर आपण छान रचूया, छान पूजा करूया. मग तिला म्हटलं ठीक आहे, मी तुला सगळी तयारी करून देते आणि मग तू कर पूजा म्हणून. मग आता तर बघूया आता ती कशी पूजा करते, मी तसं तुमच्यासोबत शेअर करेलच. सो इथे मी हे सगळं देवाचं धुवून ठेवलेलं आहे, दिवा, तांब्या, लोटा, कुंकवाचा करंडा वगैरे, अगरबत्ती स्टँड. सो असं छान मी हे स्वच्छ करून घेतलं आहे आणि त्रिशा आता देवपूजा करणार आहे. आणि जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, आम्ही नवीन sofa cum bed घेतला. तर सोफा कम बेडच्या स्टोरेजमध्ये, म्हणजे जो स्टोरेज बॉक्स आहे त्यामध्ये मी अजून काहीच सामान नाही ठेवलेलं, कारण घरात कंटिन्यू कसलं ना कसलं काम चालू आहे, फर्निचर, टायलिंग वगैरे हे सगळं चालू आहे. तर मी ठरवलं होतं की सगळं झालं की मगच आपण त्याच्यात पण सगळं प्रॉपर सामान असं अरेंज करूया. आणि आता बऱ्यापैकी काम झालेलं आहे, अगदी किरकोळ किरकोळ थोडंफार बाकी आहे. तर म्हटलं आज आपण ऑर्गनाईज करून घेऊया सोफा कम बेडचं. तर तेच मी आता तुमच्यासोबत शेअर करते की मी त्यात काय स्टोअर करणार आहे वगैरे. चला तर मग.
तर तुम्ही इथे बघू शकता, मी हे स्टोरेज बॉक्स जे आहे ते ओपन केलं आहे आणि बऱ्यापैकी यात स्टोरेज आहे, मागे पण आहे. क्लिअर यात तितकं दिसत नाही आहे, बट आहे. आणि मी हे स्वच्छ पुसून घेतलं आहे आधी, स्टोअर करण्याआधी म्हटलं छान असं क्लीन करून घेऊ. सो मी ते मस्त असं क्लीन करून घेतलं आहे. आणि इथे मी हे सगळं सामान आणून ठेवलं आहे जे मला त्या स्टोरेज बॉक्समध्ये ऑर्गनाईज करायचं आहे. तर हे सगळे इथे एक्स्ट्राचे ब्लँकेट्स वगैरे, उशा, चादर ते आहे आणि इकडे हे बेडशीट वगैरे. आणि हे जे ऑर्गनायझर आहे हे क्लोथ ऑर्गनायझर आहे. यात माझे सगळे एकदम असे हेवी ड्रेसेस आहे की लेहेंगा वगैरे, की जे खूप असे फंक्शनल यूज होतात, लग्न वगैरे असे काही फंक्शनला ते यूज होतात, ते मी ह्यात ठेवते. हे ॲक्च्युली आता वॉर्ड्रॉपमध्ये असायचं, बट हे कपडे जे आहे ह्यात हे खूप रेअरली यूज होतात आणि 2-2 वर्ष ते नाही यूज होत, कारण लेहेंगा काय आपण फेस्टिवलला पण तितका घालत नाही, हा लग्न वगैरे काही इव्हेंट असला तेव्हाच यूज केला जातो. सो हे सगळे मी त्यात भरले आहे आणि हे वॉर्ड्रॉपमध्ये होतं, तर मला वाटलं की हे आपण जर ह्या स्टोरेज बॉक्समध्ये ठेवलं तर वॉर्ड्रॉपमध्ये आणखी दुसऱ्या गोष्टींसाठी जागा होईल, कारण हे तितकं यूज नाही होत, रेअरली यूज होतं, तर कधीतरी काढायला लागेल. तर हे बेटर की सोफा कम बेडच्या स्टोरेज बॉक्समध्येच स्टोअर केलेलं बेटर राहील असं मला वाटलं. सो आता मी हे सगळं ऑर्गनाईज करून घेणार आहे. आणि आजकाल वस्तू आपल्याकडे इतक्या असतात की आपल्याला किती स्टोरेज असलं तरी कमीच पडतं आणि ते अरेंज प्रॉपर जर नाही केलं तर आणखी घरात पसारा आहे की काय किंवा जागा कमी पडते असं वाटायला लागतं. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही प्रॉपर अशी नीट व्यवस्थित अरेंज करून ठेवली तर आपल्याला जागाही बऱ्यापैकी मोकळी आणि वापरायला अशी मिळते. म्हणजे हे माझं मत आहे, कारण मला असं वाटतं की प्रॉपर ऑर्गनाइज्ड असेल, अरेंज असेल तर जागा व्यवस्थित मिळते आपल्याला. आणि सो मी आता हे छान असं अरेंज करून घेत आहे. आणि स्टोरेज पाहिजे, स्टोरेज खूप इम्पॉर्टंट असतं, कारण खूप आजकाल वस्तू आपल्याकडे असतात, कपडे आजकाल भरपूर घेतो आपण, किंवा मग मुलं असतील तर त्यांच्या बुक्स वगैरे त्याच्यासाठी. किचन म्हटलं की किचनमध्ये पण आपण भरपूर प्रकारची भांडे घेतो, क्रॉकरी घेतो, सो त्या ठिकाणी पण स्टोरेज भरपूर पाहिजे असतं. सो आजकाल स्टोरेज भरपूर लागतं, फर्निचर घरात भरपूर लागतं आणि ते असलं की मग सामान पण नीट व्यवस्थित अरेंज करून ठेवता येतं आणि वस्तू पण सगळ्या व्यवस्थित ठेवल्या आणि जपल्या जातात.
सो आता माझं सगळं आवरून झालं आहे, अरेंज करून झालं आहे प्रॉपर. मी तुम्हाला दाखवते की मी काय काय इथे स्टोअर केलं आहे आणि कशा पद्धतीने स्टोअर केलं आहे.
तर इथे या सेक्शनला ब्लँकेट्स वगैरे ठेवले आहेत. एक ब्लँकेट आहे आणि बाकी सगळ्या खाली पिलोज आहेत एक्स्ट्राच्या, त्या ठेवल्या आहेत. मी ह्याच्यात हे एक्स्ट्राचं सामान ठेवलं कारण इन केस कोणी गेस्ट आले आणि इथे झोपायचं असेल तर त्यांच्यासाठी लागणारं हे जे एक्स्ट्राचे पिलोज आहे, ब्लँकेट्स आहे, ते मी इथे ठेवलं. की जे मी इथे हे सगळं एक्स्ट्राचं सामान ठेवलं आहे, म्हणजे गेस्ट आले तर त्यांना इथे झोपायचं असलं बेड करून तर ते यातनंच काढून इथे यूज करता येईल. म्हणजे एक्स्ट्राच्या पिलोज, एक्स्ट्राचे ब्लँकेट्स हे सगळं मी इथे ठेवलं आहे की बेडरूममध्ये ते स्टोरेज माझं वाचेल आणि इथे गेस्ट आले की इथनंच हे काढायचं आणि यूज करायचं, या हिशोबाने मी इथे हे ठेवलेलं आहे. सो इथे हे ब्लँकेट आहे आणि काही एक्स्ट्राचे पिलोज आहे. इथे पण हे ब्लँकेट्स आहेत, हे पण इथे ठेवले आहेत. आणि इथे हे बेडशीट आहे एक्स्ट्राचं, की जेणेकरून जेव्हा इथे बेड होईल तर तो बेड अरेंज करायला हे बेडशीट टाकता येईल. ते इथेच ठेवलं जे एक्स्ट्राचं आहे. आपल्याकडे एक्स्ट्राचे बेडशीट्स असतातच 3-4 वगैरे. माझ्याकडे 4 एक बेडशीट आहे, त्यातलं एक बेडशीट मी इथे ठेवलं की इथेच यूज करायला होईल म्हणून. आणि इथे पण एक्स्ट्राचे ब्लँकेट्स आहे आणि ह्या चादर आहे. आणि इथे हे मी तुम्हाला जे मगाशी दाखवलं क्लोथ्सचं ऑर्गनायझर, ते इथे मी ठेवलं आहे. ते पण आरामात मावून गेलं. मी ते एकदम मागे ठेवलं आहे कारण ते फ्रिक्वेंटली यूज होणारं नाही. आणि तुम्ही इथे ही एवढी स्पेस मोकळी आहे, तुम्ही बघू शकता. आता मी वॉर्डरोब आवरायला घेणार आहे. खूप कधीचं वॉर्डरोब आवरलं नाही गेलं आहे, तर ते मी आता आवरणार आहे. सो त्यातलं जे एक्स्ट्रा सामान आहे जे मी खूप कमी वेळा यूज करते, कधीतरी यूज करते, ते मी इथे उरलेल्या जागेत ठेवणार आहे, जेणेकरून मला तिथे जागा मिळेल आणि जे बाकी जे नेहमी लागणारं सामान आहे ते मला सुटसुटीत तिथे अरेंज करता येईल. सो या हिशोबाने मी वॉर्डरोब ऑर्गनाईज करणार आहे आणि त्यातलं एक्स्ट्राचं सामान इथे ठेवणार आहे जे खूप रेअरली यूज होतं. सो अशा पद्धतीने मी हे सगळं छान असं अरेंज करून घेतलं आहे. सो यापेक्षा वेगळ्या काही जर तुमच्याकडे आयडियाज असतील तर मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. सो मलाही इझी जाईल ऑर्गनाईज करायला आणि स्पेस पण सेव्ह होईल. या हिशोबाने काही आयडियाज असतील तर मला नक्की सजेस्ट करा.
सो माझं छान असं आता आवरून झालेलं आहे. 6:15 वाजले आहे आणि आता मी एक 15-20 मिनिटांनी स्वयंपाकाच्या तयारीला सुरुवात करणार आहे. चला तर मग भेटूया. इथे बनवले आहे भेंडीची भाजी, पोळ्या आणि इकडे मस्त असा मसाले भात. सुगंध खूप छान येतोय. मला त्या सुगंधाने केव्हाची भूक लागली आहे. बट राजेश काही कामानिमित्त थोडं बाहेर गेले आहेत. मी फोन केला, ते येतीलच आता, मग बसू आम्ही जेवायला. मसाले भात एकदम टेम्पटिंग दिसतोय. त्रिशा उद्या स्कूलच्या पिकनिकला जाणार आहे, तर तिच्या बॉटल, कॅप वगैरे ह्या ज्या वस्तू आहेत त्यांना लेबल वगैरे करून द्यायचं चाललं आहे. स्कूलने ही नोटीस पाठवली होती आणि ह्या बॉटलला जे लेबल लावलं आहे ते मी लावलं आहे आणि राजेशचं म्हणणं आहे की ते खूप मोठं झालं आहे, तर ते दुसरं लेबल बनवून देत आहेत. मग त्रिशा कुठे जाणार आहे उद्या?
पिकनिक.
मजा आहे बाबा. काय काय घेऊन जाणार आहे मग?
Snacks, jacket. मला बाबापेक्षा आईचा चांगलं वाटलं.
आईकडनं करून घे.
आणि राजेश तिच्या शूजला लेबल लावत होते आणि तितक्यात त्रिशा हे वाक्य बोलली, तर त्यांनी लगेच ते लेबल लावणं सोडून दिलं रागा रागा आणि ते आत निघून गेले होते.
बाबा.
मी काही झालं तरी नाही करणार.
बाबा, सॉरी.
मी काही झालं तरी नाही करणार. तू 10 सॉरी बोलायचं बोल, काय करायचं ते कर.
Sorry, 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 sorry.
मला याच्यातलं फक्त वीस टक्के आहे, तुला काही घेणं देणं नाही. ते तुझं तू लाव, काय करायचं ते कर.
बाबाचं चांगलं जास्त दिसतंय, आईचं एकदम मोठं दिसतंय.
कळलं त्रिशा, कळलं. तुला जे करायचं ते कर. तुला जायचं तर जा, नाही जायचं नको जाऊ.
खरंच.
शूज हरवलं तर हरव, मी नाही लावणार त्याला लेबल.
बाबा, मी उद्या स्नेहा रिसॉर्टतून आली ना, तर मी मस्त बाबाला आहे ना त्याच्या फेवरेट जाग्यात आहे ना मस्त खाऊ घालेल. यावर्षी आईच्या फेवरेट ना नाही जाणार, बाबाच्या फेवरेट जागेत जाणार. मस्त बाहेरचं चहा पिवणार, अजून मस्त मस्त फूड देणार. बाबा, हे बा, मी मजाक करतेय बाबा यार, तुम्ही लगेच सिरियस मध्ये आले. बघ किती बारीक आणि छान केलं. हा बाबा, एकदम भारी केलं.
त्रिशा, काहीच बोलू नको, माझं मी बघेल करायचं कसं.
नाही तर मग मी नाही जाणार.
नको जाऊ. झालं का सगळं? हे झालं, बॉटल झाली, जॅकेट झालं. तो जो उद्या घालायचा तो ड्रेस इथं आणून ठेव.
तू वाळत आहे.
हा, मग तू काढून ठेव. उद्या सकाळी काय गडबड नाही करायची. 7:40ला इपिटोमला जायचं आहे.
किती?
7:40.
आणि त्रिशाच्या ट्रिपची सगळी तयारी करून झाली आणि उद्या सॅटर्डे होता, सो थोडं निवांत होतं, तर म्हटलं चला एक मूवी बघूया. पूर्ण तर काय त्रिशा आणि मी बघत नाही, राजेशच बघता. आम्ही थोडाफार बघतो आणि तसंच झोपून घेतो. आणि म्हटलं चला लावूया, जेवढा बघितला जाईल तेवढा बघितला जाईल. सो मूवी लावला आणि आज आईस्क्रीम आणली होती. खूप दिवस झाले आईस्क्रीम खायची इच्छा होत होती, पण थंडी म्हणून आम्ही आणत नव्हतो. बट आज शेवटी तिघांनाही वाटलं की नाही आज खाऊच या. मग आईस्क्रीम आणली, मस्त मूवी बघत आम्ही आईस्क्रीम एन्जॉय केली. आणि जसं मी तुम्हाला मागे म्हणाले होते की त्रिशा आणि राजेशची इच्छा होती की असं सोफा कम बेडवर मस्त पाय पसरवून वगैरे मूवी बघायचं. सो आत्ता तेच आमचं सगळं चालू. सो असंच निवांत आमच्या विकेंडची सुरुवात करत आजचा आमचा दिवस संपला. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.